नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनियरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एक अत्यंत गंभीर, कधी न चर्चेलेल्या विषयावर चर्चा करणार आहोत, ज्याचं नाव आहे Periods. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, Periods म्हणजेच मासिक पाळी. तर चला सुरू करूया आपल्या आजच्या विषयाला. त्याआधी आपण एका छोट्याशा काल्पनिक गोष्टीला भेट देणार आहोत. तर चला सौरभ, आज राहू दे ना प्लीज, Period सुरू आहेत ना? वॉट, शनिवार तर मिळतो आणि हे काय तुझं आठवड्यातून एक दिवस मिळतो आणि तुझं हे असलं? अरे Period सुरू आहेत म्हणून म्हणते ना. आणि इतकं काय, 5 दिवसांचा तरी प्रश्न आहे. लग्नाआधी तर माझं फक्त मनापासून प्रेम आहे वगैरे बोलत होतास, तुझी अशी काळजी घेईन वगैरे वगैरे बोलत होतास, कुठे आहे ते? Fuck that 5 days and the past. तुझे दर महिन्याला बरोबर शनिवारीच येतं, तुला नाही का कळत? ओके, तुला फक्त तेवढंच हवं ना? ओके, मी आहे तयार. फक्त इतका विचार कर, कधी सॅनिटरी पॅड तरी घेऊन आला आहेस का रे? जितक्या घाईघाईने कंडोम्स आणतोस तितक्या घाईघाईने कधी पॅड तरी आणले आहेस का? म्हणे पॅड आणायची लाज वाटते. कधी Periods मध्ये एक कप चहा जाऊ दे रे, पाणी तरी दिला आहेस का मला? 6 वर्ष होतं लग्नाआधी आपलं नातं. Periods आले की किती काळजी करत होतास, पण आता साधं विचारत पण नाहीस रे. हो, येतात Periods, 5 दिवस येतो होतो त्रास, पण तुला तर काहीच पडलेली नसते. Periods आले की नाक मुरडायचं इतकं जमतं तुला. खरंच तुझं ते सो कॉल्ड मनापासून प्रेम वगैरे असतं ना, तेव्हा डीमार्टमध्ये 2-2 पाकिटं टाकतोस ना, तेव्हा पॅडही टाकला असतोस बकेटमध्ये. शनिवारी रात्र फक्त बेड व्यवस्थित करण्यापेक्षा 5 मिनटं माझ्या जवळ येऊन माझ्याशी प्रेमाने बोलला असतास तर, ती हॉट वॉटर बॅग आणून दिली, जवळ आणून दिली असतीस तर. होते चिडचिड या दिवसात, पण तुला समजावून घेण्यासाठी वेळ कुठे आहे? असो, मी पण काय बोलते, तुम्हा मुलांना काय करणार शेवटी. झोपते, गुड नाईट. अन फक्त त्या लाल भिंतीवरच्या घड्याळामधील काट्यांची टिकटिकच ऐकू येऊ लागली. जशा मॅथ्सच्या पिरियडला पिनड्रॉप सायलन्स असतो, त्याचप्रमाणे इथेही शांतता होती, फक्त हा पिरियड वेगळा होता. तर मंडळी, मासिक पाळीवर खरंच आपण आपल्या भारतामध्ये अजूनही बोललं जात नाही. आपल्या पूर्ण भारतामध्ये फक्त 57 ते 58% मुली, स्त्रिया सॅनिटरी पॅड वापरतात. अत्यंत गरीब परिस्थिती असल्याने काहींना परवडतही नाही, त्यामुळे ती स्वच्छता वगैरे अजिबातच नाही. अजूनही भारतामध्ये मासिक पाळी येणे हे एक शाप, पाप, अत्यंत घाणेरडं अशा चौकटीत बसवलं जातं. कितीतरी मुलींची मासिक पाळी सुरू झाल्यानंतर त्यांचं शिक्षणही बंद केलं जातं. पुण्यात मी पाहिलं आहे की सॅनिटरी पॅड्स मोफत किंवा अत्यंत कमी किमतीत दिलं जातं, पण इतर भागात मला ते कोठेही योजना दिसली नाही. तात्पर्य इतकंच की मासिक पाळी येणं हे काही पाप, घाणेरडे वगैरे नाही आहे. उलट आपण त्याबाबतची माहिती, त्याबाबतची स्वच्छता हे इतरांना सांगितलं पाहिजे, अगदी श्रीमंतापासून ते गोरगरिबांपर्यंत. तेव्हाच मी माझा भारत पूर्णपणे विकसित झाला असंच म्हणेन. धन्यवाद. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.